हत्याकांड झाले कसे बाग जालियनवाला. याने युवा शक्ती सारी भारी पेटली जहाल. याने युवा शक्ती सारी भारी पेटली जहाल. युवा भगतसिंगांनी केले तारुण्य बहाल. युवा भगतसिंगांनी केले तारुण्य बहाल. क्रांतिकारी मशालती इंग्रजांना लढा देण्या. क्रांतिकारी मशालती इंग्रजांना लढा देण्या. सत्ता शोषण जुलमी रक्तामध्ये सूड घेण्या. रक्तामध्ये सूड घेण्या. युवा देश क्रांती नारा इन्कलाब जिंदाबाद. मग शांड्रस याला केले जीवानिशी बाद. मग शांड्रस याला केले जीवानिशी बाद. झाले तरुण शहीद ब्रिटिशांशी लढले. देशासाठी बलिदान फासावर ते चढले. देशासाठी बलिदान फासावरती चढले. सामाजिक सुधारणा अडकली ती नावात. किती सोसावा दुष्काळ पाणी नाही रे गावात. किती सोसावा दुष्काळ पाणी नाही रे गावात. आज राजकीय स्थिती खुर्चीसाठी अतुरली. आज राजकीय स्थिती खुर्चीसाठी अतुरली. तरुणाई बिघडली गुंडागर्दी बोकाळली. तरुणाई बिघडली गुंडागर्दी बोकाळली. आम्ही भाकरी पोटीच किती वेळा भरडलो. आम्ही भाकरी पोटीच किती वेळा भरडलो. मतपेटी मतांसाठी कामासाठी रगडलो. मतपेटी मतांसाठी कामासाठी रगडलो. आज क्रांतिकारी ज्वाला नका पेटण्याची पाहू वाट. आज क्रांतिकारी ज्वाला नका पेटण्याची पाहू वाट. नाही तर बघा उंच उठतील बाहू. नाही तर बघा उंच उठतील बाहू. खऱ्या आव्हानांना सारे, खऱ्या आव्हानांना सारे तोंड देणे आहे खुले. खऱ्या आव्हानांना सारे तोंड देणे आहे खुले. शहीदांना शब्दांनी या आहे अर्पितो मी फुले. शहीदांना शब्दांनी या आहे अर्पितो मी फुले. आहे अर्पितो मी फुले. धन्यवाद.